सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. आज वंचित बहुजन आघाडी आणि सर्व पक्षीय रस्ता रोकोचं आयोजन केलं. एक तासभर आपण बसलेलो आहोत. खरं म्हणजे सगळ्यांची गैरसोय होते, आम्ही समजू शकतो, परंतु गेल्या सतरा तारखेला या महाराष्ट्रातलं मुजोर फडणवीस सरकार यांनी एका तरुण शेतकऱ्याचा खून केला, बळी घेतला. आपण मी आल्यापासून बरेच जणांची भाषणं ऐकली, आत्महत्या आत्महत्या. खरं म्हणजे बाबासाहेब सरोदेची ही आत्महत्या नसून फडणवीस सरकारनं केलेला खून आहे आणि म्हणून या फडणवीस सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी, या फडणवीस सरकारचा धिक्कार व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण, आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि म्हणून बाबासाहेबांच्या कुटुंबावरती जे काही बेतलेलं आहे, त्याच्या घरातलं जे वातावरण आहे, परवा त्या कुटुंबाला भेटायला गेलो, त्याची पत्नी असेल, त्याची वृद्ध आई असेल, शाळेमध्ये जाणारी मुलगी असेल, मुलं असतील, मित्रांनो तो प्रसंग अत्यंत वेदनादायी होता. मन शून्य करणारं, काळजाच्या ठिकऱ्या उडवणारं आणि मन पिळवटून टाकणारी अशी ही घटना आहे. आपण सर्वजण त्या भावना व्यक्त करण्यासाठी रस्त्यावरती उतरलोय. बांधवांनो, हे सरकार आल्यापासून आपण बघतोय की हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, कष्टकऱ्यांच्या विरोधातलं आहे, बहुजनांच्या विरोधातलं आहे, अल्पसंख्याकांच्या विरोधातलं आहे, आदिवासींच्या विरोधातलं आहे. जाहीरनामा निवडणुकीच्या अगोदरचा अनेकांनी उल्लेख केला की त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं, गावोगाव जाऊन सभा घेतल्या, मतं मागितली आणि मतं मागताना सांगितलं की आम्ही सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कर्जमुक्ती करू, अशा पद्धतीची फसवणारी घोषणा फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी केली. त्यांनी सातबारा तर कोरला कोरा केलाच नाही, त्याने कर्जमुक्ती तर केलीच नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या या बहिणींना रंडक करून गेल्या. असं हे सरकार आहे. आमच्या अनेक या बहिणींना विधवा केलं त्यांनी आणि म्हणून या सरकारला जाब विचारण्यासाठी आपण भविष्य काळामध्ये एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. सरकारच्या काळामध्ये झालेले आहे, तरी हे पाषाण हृदयी सरकारला आणखीन काय त्याचं वाटत नाहीये. हे सरकार आपण काल बघितलंय, परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तुमच्या आमच्यासारखं आंदोलन करता हातामध्ये संविधान घेतो आणि बाबासाहेबांच्या रस्त्यानं जात आंदोलन करतो, त्याला पोलिसांनी कस्टडीमध्ये नेलं, ठोकून काढलं, मारला. मित्रांनो, पोलिसांच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. परंतु विधिमंडळामध्ये या महाराष्ट्राला संबोधित करताना या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे नाही तर शोषणाच्या विकारामुळे झाला. किती धादांत खोटं बोलणार हे सरकार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागलं, तिथं न्याय मागावा लागला. तेव्हा आज तुम्ही काल बघितलं असेल, तीनशे दोन दाखल झालं, महाराष्ट्र सरकारने एस I T नेमली, म्हणजे पोलिसांनी खून केला. न्याय मागायला देखील हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागतंय. मित्रांनो, पुढे काय होईल सांगता येत नाही. तुम्ही जालन्यामध्ये बघितलं, उपोषणाला बसलेला कार्यकर्ता त्याच्या कमरेत लाथा घालताना तिथला डीवायएसपी आम्ही बघितलेला. कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जा, मला आता यांनी सांगितलं की ज्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठीच्या फाईल जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये आहेत, त्याला देखील त्रुटी लावलेल्या आहेत. अरे म्हणजे जगत असताना, जिवंत असताना पण प्रतारणा करतात. तुम्ही अजून पालकमंत्री सरोदे कुटुंबाला भेटायला गेले नाही, थोडी लाज वाटली म्हणून या भागाचे आमदार भेटायला गेले. माजी आमदार गेले नाही, दोन चार माजी आमदार या भागामध्ये, अजून एकही भेटायला गेला नाही. जे विद्यमान आमदार आहे, लोकांचा आवाज उठला, चर्चा झाली, बाहेरचे लोक यायला लागले, तेव्हा लाजत आज तरी तिथला सध्याचा आमदार जाऊन भेटून आला, पालकमंत्री भेटायला गेला नाही. आणि म्हणून मित्रांनो, शेतकरी आत्महत्या करतात. मी या शेतकऱ्याची आत्महत्या म्हणणार नाही. हे फडणवीस सरकार लोकांची दिशाभूल करणारं सरकार आहे, महाराष्ट्राची फसवणूक करणारं सरकार आहे, हे बळी घेणारं सरकार आहे आणि फडणवीस सरकार हे खुनी सरकार आहे. म्हणून या सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
शेतकऱ्यांचा खून करणाऱ्या फडणवीस सरकारचा होश प्या, होश प्या. शेतकरी एकजुटीचा. मी आत्महत्या करत आहे याचा अर्थ असा होतो की सरकारनं घोषणा करूनही शब्द पाळलेला नाही आणि म्हणून ही आत्महत्या नसून बाबासाहेब सरोदे यांचा या फडणवीस सरकारनं केलेला खून आहे, घेतलेला बळी आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही कुकाणा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्षांच्या वतीनं सर्वपक्षीय असा रस्ता रोकोचं आयोजन केलं होतं. आज परिसरातील तालुक्यातील शेतकरी बांधव कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज असा निर्णय झालेला आहे की हे जे सरकार आहे हे सरकार अन्याय करणारं सरकार आहे, अत्याचार करणारं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, दलितांच्या, आदिवासींच्या, मुस्लिमांच्या आणि गोरगरीब समाजाच्या विरोधातलं हे सरकार आहे. आणि म्हणून बाबासाहेब सरोदे जो काही या, या आत्महत्येमध्ये गेलेला आहे तर त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे, पन्नास लाखाची मदत मिळाली पाहिजे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलला पाहिजे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. जर केली नाही तर वडुले गावातल्या ग्रामस्थांनी निर्णय केलेला आहे की गावामध्येच ग्रामस्थ निर्णय घेणार आहेत, आंदोलन सुरू करणार आहेत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या गावामध्ये आंदोलन चालू राहणार आहे. वंचित बहुजन आघाडी या आंदोलनामध्ये सक्रिय असणार आहे, पाठिंबा देणार आहेत. त्याचप्रमाणे या कुटुंबाला भेट देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे देखील लवकरात लवकर येऊन त्यांचे सांत्वनपर भेट घेणार आहे. आणि या निमित्तानं आम्ही फडणवीस सरकारला एवढं सांगू इच्छितो की आता तरी तुम्हाला सद्बुद्धी सुचू द्या. त्यावेळेस तुम्ही म्हणालात की आम्ही कर्जमाफी करू, तुमचे सातबारे कोरा करू, तुम्ही सातबारे कोरे केले नाही, पण या महाराष्ट्रातल्या आमच्या शेकडो माता भगिनींना तुम्ही विधवा करून निघालेला आहात, विधवा रोज करत आहात. त्याच्यामुळे आता तरी सर्व सद्बुद्धी सुचू द्या आणि शेतकऱ्यांची जी कर्ज कर्जमाफी आहे ती तात्काळ तुम्ही कर्जमाफी करा, अशा पद्धतीचं आव्हान देखील या निमित्ताने आम्ही त्यांना केलेलं आहे.